नाशिक शहरापासून जवळच असलेल्या त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते आणि याच परिसरामध्ये असलेले पहिने तसेच त्र्यंबकेश्वर परिसर अजनेरी हा निसर्गाने नटलेला आहे आणि या परिसरामध्ये नाशिक व नाशिक जिल्ह्यातून शनिवार व रविवार मोठ्या प्रमाणात भाविक पर्यटक या ठिकाणी येतात आणि निसर्गाचा आनंद घेतात, वनभोजन करतात. आणि श्रावण महिन्यात तर त्र्यंबकची जी श्रावणी सोमवारची जी फेरी असते ती फेरीचा देखील आनंद घेतात आणि हा निसर्गाचा आनंद आपल्या डोळ्यात टिपतात. परंतु या ठिकाणी काही हुल्लड जे काही गुंड प्रवृत्तीचे पर्यटक असतात ते या ठिकाणी येतात. या ठिकाणी अनेक हॉटेल आहेत, या हॉटेलमध्ये दारू पितात आणि दोन गटात मित्र मित्र मग हाणामारी करता. असाच प्रकार मागील गेल्या रविवारी घडलेला आहे. यामध्ये आपण बघू शकतो दोन्ही गटातील मुले बघा कसे एकामेकावर दगड उचलताय. पोलिसांचा धाक या तरुणाईला राहिलेला नाही आहे. तुम्ही आनंद घेण्यासाठी आलेले आहेत निसर्गाचा, तर आनंद घ्या, परंतु या ठिकाणी आल्यानंतर हाणामारामाऱ्या करू नका. पोलिसांनी योग्य ती कारवाई या पर्यटकांवर केली. पोलीस यंत्रणेचे लागेबंदे या हॉटेल चालक तसेच बार चालक व दारू विकणाऱ्या यांच्या संबंधातील संबंध आहेत, त्यामुळे या ठिकाणची ही दुकाने बंद होत नाही. आलेल्या पर्यटकांना, महिला वर्गांना या दारू पिणाऱ्या तसेच गोंधळ घालणाऱ्या, धिंगाणा करणाऱ्या या पर्यटकांचा त्रास सहन करावा लागतो. लवकरात लवकर अशा पर्यटकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पर्यटक वर्गाने केलेली आहे. NASHIK JANMATसाठी.